राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलंस की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
Dhule शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
आपका बुनना.
काल रात्री रात्री 1:30-2 वाजेच्या सुमारास अचानक मोठा पाऊस झाल्यामुळे आमच्या नदीलगत शेतकरी आणि गावातील सर्व शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. तर गावातील लोकांचे चारा वगैरे शेतीपयोग वस्तू सर्व वाहून गेल्या, कुठंच काही कोणाचा ठाव ठिकाणा लागत नाही. तर अशा लोकांना शासनाने त्वरित मदत करावी ही अशी आम्ही मागणी करतो.
बोला.
आता आम्ही नदीकाठी पाहणी केली असता गुलजार माळी यांचा सर्व चारा वाहून ठेवलेला होता. त्यांनी आता गुराढोरांसाठी तो सर्व चारा वाहून गेला. एका रात्रीत एवढी मेहनत करून तो चारा वाहून गेला. त्याच्याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे एवढी विनंती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.